येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या वटपौर्णिमेसाठी खास नवनवीन सिल्क साड्या, सॉफ्ट सिल्क आणि शिमर साडी आजच्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट आणि सुंदर ट्रेंडिंग असणाऱ्या साड्या बघणार आहात. एका साडीत एक सुंदर कलर प्लेन, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्मॉल शायनिंगवाल्या साड्या आणि एकदम मस्त दिसणाऱ्या, त्याशिवाय सॉफ्ट सिल्क असणाऱ्या शायनी साड्यांचं ग्रेट कॉम्बिनेशन आणि वटपौर्णिमेला घातल्यानंतर एकदम सुंदर लुक देणारं दोन हजार पंचवीसमध्ये ट्रेंडिंग साड्यांना मध्ये हेच साडी ही गणली जाते आणि नक्कीच ही कमी पैशामध्ये सुंदर लुक देणारी, त्याचप्रमाणे मस्त अशा दिसणाऱ्या या शिमर साड्या नक्कीच यूज करा आणि सुंदर दिसतात. शिवाय लो बजेटमध्ये आहेत. लो बजेट म्हणजे तीनशे, चारशे, पाचशेमध्ये ह्या साड्या सहज उपलब्ध आहेत आणि दिसायलाही सुंदर आहेत. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेचं संध्याकाळचं लुक असल्यामुळे ते दिसायलाही सुंदर दिसणार आणि आकर्षक दिसणारं आहे. तर नक्कीच ह्या साड्या ज्या आहेत तर त्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. त्याचप्रमाणे सिल्क साडी ही सॉफ्ट असल्यामुळे अंगाला टोचण्याची किंवा कुठल्याही पद्धतीचा त्रास होण्याची, इरिटेट होण्याची इथे गरजच नाही. तर ही साडी आवडली असेल तर नक्की कमेंट करा.